स्वातंत्र्यदिनी तळाशीमध्ये पार पडल्या भव्य मॅरेथॉन स्पर्धा. अरुणदादा जाधव फाउंडेशनचा युवांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम. राधानगरी तालुक्यातील मौजे तळाशी येथे आझादी का महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पंधरा ऑगस्ट रोजी मौजे तळाशी येथे या स्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडल्या. तळाशी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अरुणदादा जाधव यांच्या पुढाकाराने अरुणदादा जाधव फाउंडेशनतर्फे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेसाठी विनाशुल्क प्रवेश ठेवण्यात आला होता, तर विविध गटातून एकूण तीस हजार रुपयांची रोख बक्षिसं देण्यात आली. विशेष म्हणजे या स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्यातूनच नव्हे तर बाहेरील जिल्ह्यातील मुली व मुलांचा सहभाग मोठ्या संख्येनं होता. या स्पर्धेमध्ये एकवीस मुली तर जवळपास तीनशे मुलांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता. यामध्ये मुलींच्या आठशे मीटर खुल्या गटात सृष्टी श्रीधर रेडेकर कोल्हापूर हिचा प्रथम क्रमांक, आदित्य जयवंत खोत चांदेकरवाडी हिचा द्वितीय क्रमांक, तर तनुजा निवृत्ती नलवडे गंगापूर हिचा तृतीय क्रमांक आला. मुलांच्या पाच किलोमीटर धावणे खुल्या गटात अंकुश लक्ष्मण हाके याचा प्रथम क्रमांक, अभिनंदन दीपक सूर्यवंशी याचा द्वितीय, तर ओंकार संभाजी पाटील याचा तृतीय क्रमांक आला. सोळाशे मीटर धावणे मुलांच्या खुल्या गटात आकाश बसवराज बिराजदार सांगली याचा प्रथम क्रमांक, ऋषिकेश राजाराम म्हाळकर धामोड याचा द्वितीय, तर सुहास मारुती रायकर धामोड याचा तृतीय क्रमांक आला. चार बाय शंभर मीटर रिले खुल्या गटात प्रथम क्रमांक तळाशी गावचा, तर द्वितीय क्रमांक युवा करिअर अकॅडमी कसबा वाळवे, तर तृतीय क्रमांक धामोडचा अर्जुन सुतार यांनी पटकावला. मुसळधार कोसळणाऱ्या पावसात या स्पर्धेची रंगत चांगली रंगली होती, तर खेळाडूंचाही चांगलाच कस लागला होता. धावणाऱ्या स्पर्धकांसोबत पाऊसही जणू धावतच होता. सर्व स्पर्धकांसाठी उत्कृष्ट नियोजन व अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. या मॅरेथॉन स्पर्धेचे संयोजक विनायक कुसाळे, रोहित कुदळे, अक्षय चव्हाण, अंबाजी चव्हाण, दिगंबर राठोड, सूरज कुदळे तसेच अरुणदादा फाउंडेशनचे सर्व सदस्य व तळाशीचे ग्रामस्थ यांनी केले.
आज पंधरा ऑगस्ट निमित्त तळाशी येथे अरुण जाधव फाउंडेशनच्या वतीनं आज अ, मॅ- मॅरेथॉनच्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. मग त्याच्यामध्ये पाच अ, किलोमीटर अ, ची स्पर्धा होती, सोळाशे मीटरची, आठशे मीटर मुलींची धावणे आणि त्याच्यानंतर चार बाय शंभर मीटर रिलेची स्पर्धा. अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्साहात या स्पर्धा आयोजित केला. त्याबद्दल संयोजकाचं, अरुण जाधव फाउंडेशनच्या सर्व टीमचं अतिशय मनापूर्वक आभार मानतो. इतक्या चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा, इतका पाऊस सकाळपासून होता की म्हणजे आज दोन वेळा, दोन तीन वेळा सकाळपासून दोन तीन वेळा लोक भिजलेत परत आणि कार्यकर्ते त्याच उत्साहानं कसल्याही पद्धतीचं गालबोट न लागता या स्पर्धा यशस्वी केला. त्याबद्दल फाउंडेशनच्या फाउंडेशनला मी धन्यवाद देतो. भविष्यामध्ये याच्यापेक्षाही चांगल्या स्पर्धा घेण्यासाठी आपण मॅ- मॅरेथॉनच्या स्पर्धा ज्या आहेत त्या स्पर्धा परत आणि पुढल्या वर्षीपासून वेगळ्या पद्धतीनं एक अ, वीस किलोमीटर किंवा एकवीस किलोमीटरच्या अशा पद्धतीचा स्पर्धा आपण आयोजित क- कर करण्यासाठी आपण अ, सगळ्यांना प्रोत्साहित करूया. त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं पंधरा हजार पोलिसांची भरती आपण अ, महाराष्ट्र सरकारनं के- घेतलेली आहे, या स्पर्धेचा उपयोग या तरुणांना होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादिका निलोप्रभा धनाजी जाधव, राधानगरी.